नमस्कार. आज आपण पहिल्या श्रावण सोमवारवर जी माहिती आहे त्यावर जरा बोलूया.
हो, नमस्कार.
म्हणजे बघा, आज जी माहिती आपल्याकडे आहे त्यावरून असं वाटतंय की हा दिवस म्हणजे काहीतरी खास आहे, फक्त एक पूजा किंवा विधी नाहीये.
बरोबर.
तर असं म्हणतात की यात शिवकृपेशी जोडलं जाण्याची एक संधी आहे. श्रावण महिना म्हणजे नुसता पाऊस नाही, तर देवाच्या कृपेचा ऋतू असाही उल्लेख आहे.
हो, नक्कीच. आणि त्यातला हा पहिला सोमवार म्हणजे जणू काही पहिला महत्वाचा टप्पा.
अगदी. तर आज आपण याच गोष्टींवर बोलूया की या दिवसाचं नेमकं महत्त्व काय आहे, काय करायला हवं आणि या सगळ्यामागे भावना काय असते.
हो, सुरुवात करूया त्याच्या आध्यात्मिक महत्वापासून. म्हणजे हा भगवान शंकराचा खूप विशेष दिवस मानला जातो.
हम्म.
संपूर्ण श्रावण महिनाच खरं तर जल, मंत्र, उपवास, भक्ती या सगळ्याचा एक संगम असतो.
बरोबर.
आणि पहिला सोमवार म्हणजे अम, जणू काही या महिन्याच्या संकल्पांची एक पवित्र सुरुवात.
तर मग ह्या पहिल्या सोमवारी नेमकं काय काय करतात? जी माहिती आहे आपल्याकडे त्यात बऱ्याच गोष्टी दिसतात. सुरुवात तर स्नानाने होते, सकाळी लवकर.
हो, पवित्र स्नान. आणि त्यात पण गंगाजल किंवा तुळशीपत्र, गोमूत्र असं काहीतरी मिसळण्याचा उल्लेख आहे.
म्हणजे शुद्धीकरणावर भर दिसतोय.
अगदी. आणि मग स्नानानंतर येतं ते अर्पण. शंकराला ज्या वस्तू प्रिय आहेत त्या वाहिल्या जातात.
जसं की बेलपत्र, त्याचा खास उल्लेख आहे.
हो, बेलपत्र तीन पानांचं, ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं प्रतीक मानलं जातं ते.
अच्छा.
त्यासोबत मग दूध, मध, दही, साखर, गंगाजल, पंचामृत म्हणतात त्याला.
हम्म हम्म.
काही ठिकाणी धोत्रा, आकड्याचं फूल, भस्म, कुशा या वस्तूंचा पण उल्लेख आहे, ज्या शिवाला प्रिय आहेत असं म्हणतात.
आणि मग मंत्र जप हा पण एक महत्वाचा भाग आहे, नाही का?
हो, नक्कीच. महामृत्युंजय मंत्राचा जप एकशे आठ वेळा. ओम त्र्यंबकम यजामहे.
हा मंत्र तसा आरोग्यासाठी आणि संकट निवारणासाठी खूप महत्वाचा मानतात ना?
हो, बरोबर. पण समजा इतकं नाही जमलं तर शांतपणे ओम नमः शिवाय म्हटलं तरी चालतं. तेही तितकंच प्रभावी आहे असं माहितीमध्ये दिसतंय.
म्हणजे मुख्य भर हा श्रद्धेवर आहे.
अगदी. आणि ह्याचबरोबर उपवासाचा पण उल्लेख आहे. शक्य असेल तर एक वेळ जेवण किंवा फलाहार.
हम्म.
पण इथे एक गोष्ट महत्वाची सांगितली आहे की फक्त अन्न सोडणं नाही, तर मन, वाणी आणि कर्म या तिन्ही पातळ्यांवर शुद्धता पाळायला हवी.
बरोबर. हे खरं तप आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो. आणि मग अभिषेक. शक्य असेल तर मंदिरात जाऊन करणं चांगलं.
आणि घरी?
घरी पण करता येतं. मातीचं शिवलिंग म्हणजे पार्थिव लिंग बनवून त्यावर जल किंवा दुधाचा अभिषेक करण्याचा पर्याय पण आहे.
यातली एक गोष्ट मला खूप भावली, जी आपल्या माहितीमध्ये वारंवार येते, ती म्हणजे भावना.
हो.
देव पूजेपेक्षा भक्ताची शुद्ध भावना बघतो. म्हणजे कितीही मोठं कर्मकांड केलं पण मन साफ नसेल तर?
बरोबर, त्याचा उपयोग नाही. घरात बसून अगदी साधेपणाने केलेली प्रार्थना सुद्धा पोचते जर मनात खरी श्रद्धा असेल तर. हे फक्त विधी नाहीत, हा एक अनुभव आहे.
खरंय.
आणि याच भावनेला धरून एक संकल्प करण्याची पण कल्पना आहे ना पहिल्या सोमवारी?
हो आहे, एक विशेष संकल्प. म्हणजे कसं, स्वतःसाठी काहीतरी मागणं. उदाहरणार्थ की हे देवा, या श्रावणात मला तुझ्याशी एकरूप होऊ दे, माझं मन शांत कर, असं काहीसं.
हां.
त्याने त्या दिवसाला अजून एक अर्थ येतो, एक दिशा मिळते.
आणि मग हे सगळं केल्याने काय मिळतं, म्हणजे काय फायदे होतात असं माहिती सांगते?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनःशांती मिळते असं म्हटलंय, आणि आत्मविश्वास वाढतो.
अच्छा, म्हणजे एक प्रकारची आंतरिक शक्ती मिळते.
हो, अडचणींना तोंड द्यायला बळ मिळतं. आणि इतकंच नाही तर आरोग्य, घरातली समृद्धी, सुख, शांती यावर पण सकारात्मक परिणाम होतो.
आणि अर्थातच शिवाची कृपा.
हो, ती सगळ्यात महत्वाची, जी न कळत आपलं रक्षण करते असं मानलं जातं.
तर एकूणच आपल्याकडच्या माहितीचा विचार केला तर पहिला श्रावण सोमवार हा फक्त कॅलेंडरमधला दिवस नाहीये.
नाही, अजिबात नाही.
ही एक सुरुवात आहे, एका चांगल्या सकारात्मक प्रवासाची संधी आहे.
अगदी. ही माहिती आपल्याला हेच सांगते की श्रद्धा, शुद्धता आणि प्रेम याने स्वतःला त्या मोठ्या शक्तीशी जोडून घ्या. ही संधी आहे खरं तर.
बरोबर. तर मग विचार करायला हवा की आपण ही संधी कशी घेतो आणि आपल्या आयुष्यात तिला कसं उतरवतो, नाही का?
नक्कीच, हा विचार प्रत्येकाने करायला हवा.